उद्यापासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून संपूर्ण भारतभर नवरात्र उत्सवाचा उत्साह सुरू होणार आहे. या मंगलमय वातावरणात देवींच्या आगमनासाठी सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. अमरावती शहरातही नवरात्र मंडळांनी जय्यत तयारी केली असून मूर्ती खरेदीसाठी भाविकांची लगबग वाढली आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला हा खास आढावा.
नवरात्रोत्सवाचा उत्साह आता शिगेला पोहोचला आहे. अवघ्या चोवीस तासांवर उत्सव आला असताना अमरावती शहरातही उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. शहरातील सर्व सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांनी आपल्या मंडपांना अंतिम स्वरूप दिले आहे. यावर्षी देवीच्या मूर्तींची खरेदी करण्याकरिता मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. अमरावती शहरातील सराफा बाजार परिसरात बालाजी मंदिर परिसरामध्ये देवीच्या मूर्तींची मोठी बाजारपेठ भरली आहे. येथील मूर्ती विविध प्रकारच्या वेशभूषा आणि रूपांमध्ये तयार करण्यात आल्या आहेत. काही मूर्ती पारंपरिक साडीत आहेत तर काही आधुनिक पेहरावात. या मूर्तींच्या सौंदर्याने भाविकांना आकर्षित केले आहे. केवळ अमरावती शहरातूनच नव्हे तर आसपासच्या ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात भाविक आपल्या आईंची मूर्ती खरेदी करण्यासाठी शहरात दाखल झाले आहेत. लहान गाड्यांवरनं या रिक्षांमधनं मूर्ती घेऊन जाताना अनेक भाविक दिसत आहेत. मूर्ती बनवणारे कारागिरही दिवस रात्र काम करत असून मूर्तींना अंतिम स्पर्श देण्याची त्यांची लगबग सुरू आहे. सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी या मूर्तींच्या बाजारपेठेचा आढावा घेतला, जिथे प्रत्येक चेहऱ्यावर देवीच्या आगमनाचा आनंद स्पष्ट दिसत होता.
उद्यापासून संपूर्ण भारतामध्ये दुर्गे नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि अमरावती शहरामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येत असतो. आपण एकंदरीत जर बघितलं तर बालाजी मंदिर परिसरामध्ये संपूर्ण जे आहेत आईंच्या मूर्त तयार झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अमरावती शहरामध्ये सराफा बाजार व्यावसायिक परिसर असेल, मोठ्या प्रमाणात इथे सुद्धा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो आणि याच ठिकाणी जे आहे तर दरवर्षी भव्य दिव्य आईंच्या मूर्त्या ज्या आहेत साकारण्यात येत असते. याच ठिकाणावरून अमरावतीच नव्हे तर बाहेर गावला बाहेर गावचे नागरिक सुद्धा या ठिकाणी मूर्त घेण्याकरिता दाखल होत असतात. आपल्यासोबत असेच काही भाविभक्त जुळलेले आहेत जे जवळपास पन्नास ते साठ किलोमीटरहून येता आईच्या मूर्ती घेण्याकरिता दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमक्या कोणत्या गावच्या आहेत आणि किती वर्षांपासून ह्या परंपरा त्यांच्या गावामध्ये सुरू आहे. काय सांगाल दादा, कशा पद्धतीचा आयोजन असतो तुमच्या गावामध्ये, कसा उत्साह असतो, आपण कुठून आणणार आहात?
मी तळेगाव दशा सर, धामणगाव रेल्वे, नितीन बानवडे.
काय नाव आपलं, कशा पद्धतीचा उत्साह असता असतो आपल्या गावामध्ये नवरात्र उत्सव कशा पद्धतीने साजरा करण्यात येतो,
एकदम पद्धतशीर, एकदम चांगला असते, सर्व लोकांचा उत्साह असते.
किती वर्षापासून आपण इथं दाखल होत आहे आणि या ठिकाणी आपण मूर्ती घेण्याकरता किती वर्ष, कशा पद्धतीचं वाटतं आपल्याला, म्हणजे उत्साह असतो, नवरात्र असतो, संपूर्ण घरामध्ये जे आहेत परिसरामध्ये आहे एकदम म्हणजे प्रसन्न असतो.
आम्हाला एकावन्न वर्ष झाले, इथं झाले बावीस वर्ष. एकदम चांगलं. हो, परिसरात असते, गावात असते, प्रसन्न असते, ते चांगलं असते उत्साह.
नक्कीच संपूर्ण भारतामध्ये जे आहे तर नवरात्र उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. आपण एकंदरीत जर बघितलं आईच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळेल. जे आहे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये या ठिकाणावरून आईच्या मूर्त जे आहेत नेण्यात येत असते. आपण एकंदरीत बघितलं जाता सध्या तयारी सुरू आहे आणि उद्या जे आहे घटस्थापना सकाळपासूनच सुरू होणार आहे. त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आईंच्या मूर्त घेण्याकरिता दाखल होणार आहेत. उद्या सकाळपासून भाविकांची गर्दी संपूर्ण अमरावती शहरासह जिल्ह्यात होणार आहे आणि हा सण असा असतो की जो संपूर्ण भारत देशामध्ये साजरा करण्यात येत असतो. आता एकंदरीत जर बघितलं तर संपूर्ण या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह मी रोहित खळे, पाहत रहा citynews_amravati.
एकंदरीत अमरावती शहर आता नवरात्र उत्सवासाठी पूर्णपणे सज्ज झाले आहे. देवींच्या मूर्तीची खरेदी, मंडपाची तयारी आणि उत्साही वातावरण पाहता हा नवरात्र उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होईल अशी अपेक्षा आहे. सर्व भाविकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.